उपस्थित या मायबाप जनतेला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी आजच्या ह्या प्रचार सभेला संबोधित करत असताना मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याचे प्रभारी श्री राजन साळवी साहेब, धाराशिव जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख भगवान देवकाते, आमचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, शिवसेना जिल्हा संघटक सुधीर अण्णा पाटील, शुभांगीताई नांदगावकर, श्री अजित लाखाळ, श्री आकाश कोकाटे, श्री आदित्य हमरे, सौ संगीताताई काळे, श्री बालाजी झेंडे, श्री कमलाकर दाने, आमचे सहकारी श्री बाजीराव चव्हाण, श्री डी एन चव्हाण, मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रामुख्यानं शिवसेनेचे सर्व एकवीस मंचावर उपस्थित असलेले उमेदवार, या सर्वांच्या वतीनं धारावीकर धाराशिवकरांना मी मनापासून तुमचे आभार मानायला ह्या ठिकाणी आलो आहे की तुम्ही निश्चितपणे या सर्व उमेदवारांना निवडून देणार आहात. प्रामुख्यानं ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून अनेक योजना या धाराशिवच्या विकासासाठी जेवढे प्रयत्न करायचे होते तेवढे प्रयत्न करून काही योजना मंजूर करून घेतल्या. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या काही सूचना केल्या होत्या त्यानुसार त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक प्रकल्प या जिल्ह्यासाठी मंजूर केले होते. आणि आता ते उपमुख्यमंत्री असताना आणि नगरविकास मंत्री असताना अनेक प्रकल्पाला चालना देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. प्रामुख्यानं मी एकनाथ शिंदे साहेबांचे आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार ह्यासाठी मानतो की लाडक्या बहिणींची योजना जी कधी कुणाला स्वप्नातही कल्पना नव्हती, आजपर्यंत अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली होती पण त्या आश्वासनाची पूर्तता केली नव्हती, ती लाडक्या बहिणींची योजना एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केली आणि राज्यातील सुमारे अडीच कोटी महिला भगिनींना त्या लाडक्या बहिणीचा योजनेचा फायदा मिळाला. आणि आज अनेक विरोधक प्रयत्न करतायत ती योजना बंद व्हावी म्हणून, परंतु स्पष्टपणे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की जोपर्यंत या पृथ्वी तलावर एकनाथ शिंदे नावाचं एक वादळ आहे तोपर्यंत ही योजना कदापि बंद होणार नाही, हा त्यांचा विश्वास आपल्या लाडक्या बहिणींना दिलेला आहे.
आणि त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने त्यांचे आभार मी मानतोय की शब्द दिला तो पूर्ण करणारा नेता, त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आणि आम्ही सगळे त्यांचे अनुयायी आहोत. या धाराशिवमध्ये विकास कामं करण्यासाठी त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली. खात्याचा परिवहन मंत्री म्हणून काम करत असताना अनेक योजना राबवण्यास त्यांनी मला सूचना केल्या. धाराशिवचं जे बस स्टँड होतं त्या बस स्टँडमध्ये काही गोष्टी होत्या त्या करायला त्यांनी मला सांगितलं. परवाच्या दिवशी म्हणजे गेल्या आठवड्यामध्येच जेव्हा मी धाराशिवला आलेलो त्या बस स्टँडची अचानक पाहणी केली, काही त्रुटी नजरेस आल्या, काही विद्यार्थ्यांच्या ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी मला कळाल्यानंतर ताबडतोब मी सूचनेची अंमलबजावणी केली आणि आमच्या विद्यार्थिनींसाठी ताबडतोब हेल्पलाईनचा नंबर लागू करू अशी त्या ठिकाणी मी सूचना केली होती. ताबडतोब हेल्पलाईनचा नंबर सुद्धा दोन दिवसामध्ये चालू करून दिला आणि त्यामुळे आता आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. अशाच प्रकारची अनेक योजना आपल्याला करायची आहेत. त्यामध्ये तेरणामध्ये पंधरा पॉईंट सहा एम एल डी, रुईभरमध्ये आठ पॉईंट सहा एम एल डी, एकूण योजनेची जी किंमत आहे ते एकशे ऐंशी कोटी रुपये ते आपल्याला मंजूर करायचे. धाराशिव शहरामध्ये सीसीटीव्हीचे नेटवर्क उभे करून सुरक्षा कवच आपल्याला निर्माण करायचं आहे, जेणेकरून धाराशिव शहरातील नागरिकांच्या आणि माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी आपण या सीसीटीव्हीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून धाराशिवकरांना सुरक्षितता महत्वाची ठरेल आणि ते योजनेची अंमलबजावणी लवकरच आपण करतोय. जिल्हा रुग्णालयामध्ये पाचशे बेडचे नवीन रुग्णालय जुने कुष्ठधाम येथे उभारण्यात येत आहे. हे काम सुद्धा आता प्रगतीपथावर आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्याला मंजुरी दिली होती. धाराशिव जिल्ह्याचे वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत सहाशे कोटी रुपये खर्चाचे पाचशे बेडचे नवीन रुग्णालय I T आयच्या जागेत उभारण्यात येते आणि ते काम सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं होतं आणि ते सुद्धा लवकरात लवकर आपण सुरुवात त्या कामाला करतोय. अल्पसंख्याक समाजासाठी पाच कोटी रुपयाचा निधी शादीखाना निर्मितीसाठी उपलब्ध करण्याचा मानस आहे आणि तसेच धाराशिव शहरामध्ये मुस्लिम समाजासाठी सात एकर जमीन धाराशिव शहरालगतच शिवसेनेनं मिळवून दिलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला विसरता कामा नये. धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक विकास कामं आपल्याला करायची आहे आणि त्या विकास कामांमध्ये राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, भवानी चौक ते सांजा गावापर्यंत असलेला शहरातील अंतर्गत अतिशय मुख्य रहदारीचा असलेला हा रस्ता खड्डमुक्त करण्यासाठी आमचे जिल्हाप्रमुख सुरेश साळुंके ते फार प्रयत्न करतात आणि हे काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन या ठिकाणी करायला पाहिजे. धाराशिव शहरासाठी दोन मोठ्या पाणी पुरवठा योजना कार्यान्वित आहे, त्याला लागणारे वीज बिल देयक साधारणतः एक कोटी रुपये आहे. ही रक्कम सोलार प्रकल्पाच्या माध्यमातून वाचणार आहे. धाराशिव शहरात भरणारा आठवडी बाजार ह्यापुढेही सुरू राहील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि ते निश्चितपणे काम केल्याशिवाय मी राहणार नाही. धाराशिव शहरातील उद्यानाची अवस्था अतिशय बकाल झालेली आहे. उद्यान नागरिकांसाठी उपलब्ध नाही. ताबडतोब त्या निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून बैठक घेऊन सर्व उद्यानं सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करणार. आणि त्याचबरोबर आमच्या अण्णांनी सांगितलं, आमच्या सुरज साळुंकेंनी सांगितल्यानुसार एक चांगलं सुंदरसं उद्यान, ज्या उद्यानामध्ये एकावन्न फुटाची विठ्ठलाची मूर्ती सुद्धा आपण प्रस्तावित करू अशा प्रकारचं मोठं उद्यान या धाराशिवमध्ये निश्चितपणे मी करून देईन. धाराशिव शहरामध्ये तुळजाभवानी क्रीडा संकुलामध्ये अनेक वर्षापासून बंद असलेला जलतरण तलाव सुद्धा पूर्ण आपण चालू करणार आहोत. आणि जिजाऊ चौक ते बोंबले हनुमान रस्ता हा तात्काळ मंजूर करून तो सुद्धा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न आहे. नेहमी ह्या धाराशिव शहरामध्ये आल्यानंतर धाराशिव शहरातील जनता मला एक प्रश्न या ठिकाणी विचारते की साहेब, एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी जो आहे तो एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ह्या धाराशिव शहरातील जवळजवळ साठ रस्ते चांगले सुस्थितीत करण्यासाठी तो निधी मंजूर करण्यात आला होता, त्याचं काय झालं? मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, फक्त चार तारखेची वेळ बघा, म्हणजे तीन तारखेला रिझल्ट आहे आणि आमच्या एकवीसच्या एकवीस उमेदवारांना तोडून तुम्ही निवडून देणार ह्या ह्याची मला काही शंका नाही आहे. ह्या सगळ्या उमेदवार जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्या सगळ्यांना बोलवून चार तारखेला धाराशिव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करू आणि या धाराशिव शहरामध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचा जो प्रकल्प बंद पडला होता, काही लोकांनी आपापसामध्ये वाद विवाद निर्माण करून तो प्रकल्प होऊ नये यासाठी प्रयत्न केले होते, त्यांच्या नाकावर टिचून आमच्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या धाराशिव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली आपण नारळ फोडून त्याला सुरुवात करणार आहोत असं पालकमंत्री या नात्याने मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे पुढल्या वर्ष ते दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये अतिशय सुंदर आणि सुस्थितीत असलेले रस्ते या धाराशिवचे झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. अनेक गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये करायचे, सुसज्ज असे हॉस्पिटल निर्माण करायचे, सुसज्ज अशी व्यायामशाळा निर्माण करायचे, सुसज्ज अशी उद्यानं निर्माण करायचे. परंतु जसं आमच्या नेत्यांनी ह्या ठिकाणी सांगितलं, काही लोक आपापसामध्ये वाद विवाद निर्माण करतात, निवडणुका आल्यानंतर भावनिक आवाहन करतात, सोशल मीडियावर काही ना काही रील्स पाठवतात आणि त्या माध्यमातून मतदान करायचं आवाहन करतात. परंतु ह्या निवडणुकीमध्ये त्या तुम्ही त्यांच्या जे आवाहन करतात ते खोटं आव्हान आहे, त्या आव्हानाला बळी पडू नका. तुम्ही फक्त आणि फक्त शिवसेनेचा धनुष्यबाण बघा आणि त्या धनुष्यबाणाला मतदान करा अशी विनंती करायला मी आलेलो आहे. निवडणुका लागल्या, अनेक लोकांनी मला सांगितलं राज्यामध्ये महायुतीचं सरकार यायला जसं आहे, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, तसंच ह्या राज्यामध्ये सुद्धा विविध नगर परिषदमध्ये आपल्या युती व्हायला पाहिजे.
मी बैठक आमची झाली आणि बैठक झाल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना म्हणालो, साहेब राणा पाटील साहेब आमचे मित्र आहेत, ते ह्या धाराशिवचे आमदार आहेत. मी त्यांच्याशी चर्चा केली आणि पहिली जी युती आहे महायुती ती आम्ही जाहीर केली आणि टीव्ही समोर मी, बावनकुळे साहेब आणि राणा पाटील साहेब आहेत, आम्ही एकत्र आलो आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही धाराशिवच्या जिल्हा परिषदा असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगर परिषदा असू द्या, आम्ही निवडून आणू आणि युतीची घोषणा त्या ठिकाणी केली. चर्चा चालू झाली, मी स्वतः चर्चेला बसलो, आमचे पदाधिकारी चर्चेला बसले, त्यांचे काही लोक चर्चेला बसले. आमचं ठरलं, माझ्याच घरी ती बैठक झाली मुंबईला की एकत्रितपणे सन्मानानं युती करायची. युती करण्याचं निश्चित झालं. आमचे संपर्क प्रमुख म्हणून जे आमचे प्रभा प्रभारी आहेत राजन साळुंके यांची राजन साळवी यांची नियुक्ती झाली. चर्चा झाली. चर्चेमध्ये किती जागा भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला द्यायच्या हे ठरलं आणि त्यानुसार पुढची बोलणी आम्ही चालू केली. निवडणुकीची तारीख जशी जाहीर झाली त्यानुसार फॉर्म भरायची सुद्धा तारीख जाहीर झाली आणि फॉर्म भरायला सुरुवात केली. ज्या ज्या जागा आम्हाला देण्याचं निश्चित झालं होतं त्या जागा त्यांनी देईल आमचं कबूल केलं होतं, परंतु त्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेच्या उमेदवारांबरोबर समोर त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले. आम्हाला कळलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना कळलं आपली फसगत झाली. चर्चा एका बाजूला चालू होती आणि दुसऱ्या बाजूला आपल्याच उमेदवारांच्या समोर उमेदवारी अर्ज त्या लोकांनी टाकले होते. चर्चा संपुष्टात आली आणि संपुष्टात आल्यानंतर माझ्याकडे राजन साळवीने सांगितलं, आता साहेब काय करायचं, कारण जो निर्णय ह्या धाराशिवमध्ये आपल्याला करायचा होता तसा होत नाही. मी सांगितलं, अरे बाबा महायुतीत लढायचं, केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे. एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका, देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका अशी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये राज्यामध्ये लढायचं आहे आणि आपल्याला महायुतीमध्येच लढावं लागेल. परत चर्चेला सुरुवात केली, परंतु चर्चेअंती निष्पन्न काही झालं नाही. त्यांनी आपले उमेदवार उभे केले, आपण आपले उमेदवार उभे केले, परंतु शेवटी पक्ष हा तुम्हाला जसा वाढवायचा आहे तसा आम्हालाही आमचा पक्ष वाढवायचा आहे आणि तो अधिकार आम्हाला आहे. त्यामुळे आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, कारण शिवसेना आमची संघटना आहे, जशी तुमची संघटना आहे, तुमचा पक्ष आहे, तसा शिवसेना हा माझा पक्ष आहे, माझ्या एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष, आमच्या सगळ्या शिवसैनिकांचा पक्ष आहे. तो जर आम्ही ह्या ठिकाणी काही गोष्टींसाठी संपुष्टात आणला तर भविष्य आमचं उज्ज्वल होऊ शकत नाही, कारण ह्या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले नगराध्यक्ष आधी होते आणि तरी सुद्धा आम्ही थोडा कमीपणा घेत सांगितलं की नाही, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, आम्ही लहान भाऊ आहात, आमचा मान सन्मान राखला गेला पाहिजे, परंतु तो मान सन्मान राखला गेला नव्हता. तरी सुद्धा मी आज दौऱ्यावर येता येता काही लोकांशी चर्चा केली, आमच्या सुधीर अण्णांशी चर्चा केली, आमच्या सूरज साळुंकेशी चर्चा केली, आमच्या राजन साळवींशी चर्चा केली. शेवटी करायचं काय?
आपला मुद्दा जो आहे तो महायुतीचा मुद्दा आहे आणि महायुतीमध्ये लढणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं उमरग्यामध्ये आमची सभा चालू झाल्यानंतर काही लोकांशी चर्चा केल्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की शेवटी महायुती महत्वाचा घटक आहे म्हणून महायुतीमध्येच धाराशिवमध्ये लढायचं. आमची जरी फसगत झालेली असेल, आमच्या जरी शिवसेनेच्या उमेदवारांच्या समोर तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले असतील तरी सुद्धा भविष्याचा वेध घेता येणार आणि भविष्याचा वेध घेता येता येत असताना आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विचार करून या धाराशिवमध्ये परत एकदा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांच्या माध्यमातून युतीमध्ये लढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी तशी विनंती केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मला फोन केला की जे झालं ते झालं, भविष्यामध्ये चांगले संबंध आपल्याला जर आपल्या महायुतीच्या माध्यमातून ठेवायचे असेल तर आपल्याला एकत्रितपणे ही निवडणूक लढायची आहे. ज्या ठिकाणी एकास एक उमेदवार असतील त्या ठिकाणी ठीक आहे, परंतु ज्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे एबी फॉर्म असतील त्या ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण लढत लढून नगराध्यक्षाच्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून नव्हे तर महायुतीचा उमेदवार म्हणून पाठिंबा द्यायचा आहे, असा निर्णय पालकमंत्री या नात्यानं या मंचावर आज आम्ही सगळ्यांच्या वतीने घेत आहोत. फसगत आज जरी झाली असेल तर उद्या शिवसेना आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही आजच्या ह्या सभेच्या माध्यमातून आम्ही देतो. आणि निश्चितपणे मंचावर उपस्थित असलेले एकवीसच्या एकवीस उमेदवार हे आपण प्रचंड मताधिक्यानं निवडून आणाल याची मी खात्री बाळगतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. एक गोष्ट या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की येणारा काळ हा शिवसेनेसाठी महत्वाचा काळ आहे. येणारा काळ ह्या धाराशिव शहरातील जनतेसाठी आणि प्रामुख्याने विकासासाठी महत्वाचा काळ आहे. भविष्यामध्ये जर या धाराशिवचा विकास करायचा असेल, भविष्यामध्ये जर या धाराशिव शहरामध्ये विकासाची गंगा व्हायची असेल तर सर्वच्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन आपल्याला आजच्या ह्या प्रसंगी करतो. तुम्हाला सगळ्यांना एवढा वेळ या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय हिंद.